आपल्या सर्वांचे लाडके आरोग्य दूत आमदार सन्माननीय रामजी सातपुते साहेब कणसात ही काही कंस दानेदार असतात ओ कणसात ही काही कणस दानेदार असतात माणसाची काही माणसं भांडदार असतात असंच भांडदार व्यक्तिमत्व असणारे आपले सर्वांचे लाडकी व्यक्तिमत्व आदरणीय रामजी सातपुते साहेब भाऊ यांना विनंती करतो त्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करावे धन्यवाद आपल्या निमगाव गावातील या उपस्थित भारतीय जनता पार्टी महायुतीच्या या गटाच्या उमेदवार सौभाग्यवती ज्योतिबाई ठवरे आपले या पंचायत समिती गणाचे उमेदवार दादा पाटील उपस्थित असणारे मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी पुढे अजून दोन सभा असल्यामुळे तिकडे जायचंय त्यामुळे मी म्हटलं डायरेक्ट माईकवर मी बोलायला सुरुवात करतो या निमगाव मध्ये मागच्या पाच वर्षामध्ये मला जे जे काम सांगितले ते अतिशय प्रामाणिकपणे मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला या निमगाव मध्ये ना ना भूतो असा निधी या गावाला दिला चोवीस कोटी रुपयाचा निधी निमगावला मी प्रत्यक्ष प्रत्यक्ष फायदा होईल इतक्या निधी मागच्या पाच वर्षामध्ये दिला प्रामुख्यानं या मंदिराच्या पलीकडे असणारा ऐंशी लाख रुपयाचा बंधारा आज आपण बघताय त्या बंधाऱ्याचा फायदा होतोय आपल्या बोरला त्या ठिकाणी पाणी राहत आहे असा ऐंशी लाख रुपयाचा बंधारा जलसंधारांमधून माननीय मुख्यमंत्र्यांकडून मी मंजूर केला त्या ठिकाणी त्यानंतर असा इथून डायरेक्ट नातेपुतेपर्यंतचा गडकरी साहेबांकडून मी सीआरएफ मध्ये त्या ठिकाणी नऊ कोटी रुपयाचा निधी मंजूर केला त्याच्यानंतर आपल्या स्मशानभूमीचं तिथल्या भिंतीचं काम असेल दहा लाख रुपयाचं या ठिकाणी निमगाव चांदापोरी रस्ता तीन कोटी एकतीस लाख रुपयाचा मंजूर केला त्याच्यानंतर आपल्या आपल्या गावामध्ये निमगाव ते गाव मळोली हा अडीच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला त्यानंतर रस्त्यासाठी इतके निधी दिले की निमगावला जोडणार आहे तरंगफळ याच्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिला आपल्या गावामध्ये शाळा असतील जवळजवळ पूर्वीच्या डीपी होत्या त्या डीपी सोडून एक पाच सहा डीपी मागच्या पाच वर्षामध्ये मला ज्या ज्या सुचवल्या त्या मी पूर्ण केल्या समोरचा सभामंडप तो जो जो पंचवीस लाख रुपयाचा पंचवीस लाख रुपयाचा सभामंडप मंजूर केला आपल्या राव आप्पाची जी तालीम आहे त्या तालीमीला मी निधी टाकला त्याच्यामध्ये मॅटे दिली असे अनेक काम या गावामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न केला या गावातील काही प्रश्न बाकी आहेत राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे या ठिकाणी राज्याच्या तिजोरीच्या चा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवा आहेत आपल्या गावातील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटतोय या निमगाव मधील शेतकऱ्यांनी आठवा जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होत त्यावेळेस शेतकऱ्यांच्या डिपे उतरत होते शेतकऱ्यांची लाईट कट करत होते त्यावेळेस हा राम सातपुते रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि त्यानंतर शेतकऱ्याची लाईट कट करायचं बंद केलं सगळ्यात महत्वाची गोष्ट आपलं सरकार सत्तेत आलं आणि भाऊनी सांगितलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा लाईट भेटली पाहिजे म्हणून सोलर प्रोजेक्ट उभा केले शेतकऱ्यांसाठी सिंगल फेज योजना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आणली शेतकऱ्याला एकही रुपया लाईट बिल भरावं लागणार नाही शेतकऱ्याला मोफत वीज देणार हा निर्णय जर कुणी घेतला असेल तर तो आदरणीय देवा भाऊनी घेतला म्हणून या महाराष्ट्रातील शेतकरी देवा मानतात या ठिकाणी या गावातले अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला मी या गावातील सर्व खंडोबा भक्तांना विनंती करतो तुम्ही किरण दादाला आणि ज्योतिताईंना निवडून द्या माझा शब्द आहे रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही द्या या गावातील असणाऱ्या प्रसिद्ध खंडोबा दर्जा प्राप्त करून देईल आणि पाच कोटी रुपये निधी मंजूर करून देईल हा रामबाह शब्द आहे माझा शब्द आहे मी कामाचा माणूस आहे त्यामुळे तुम्ही किरण दादाला आणि ज्योतिताईंना निवडून द्या या ठिकाणी पाच कोटी रुपयाचा निधी या मंदिराला मंजूर करेल तरच पुढच्या निवडणुकीला मत मागायला येईल हा माझा शब्द आहे तुम्ही तापदीने या तालुक्यातल्या पाच मंदिराला बाणलिंगचं मंदिर असेल आमच्या मांडव्याचं मारुतीचं मंदिर असेल या ठिकाणी महालक्ष्मी मंदिर असेल पिलीवचं या सगळ्या मंदिरांना पाच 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 कोटी रुपये निधी रामभाऊ सातपुतेने मंजूर केला खंडोबा मंदिराला सुद्धा पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर करून देईल हा माझा शब्द आहे यानंतर आपल्या निमगाव खुडूपच्या रस्त्याचं काम बाकी आहे जवळजवळ सगळे रस्ते त्या ठिकाणी झालेले आहेत परंतु निमगाव खुडूस रस्ता जो आहे याच्यासाठी आपण निधी मंजूर करू आता सरकार भाजपचं आहे काही जण म्हणत असतील की आम्ही धनुष्यवान घेतले परंतु गेटकी चिन्ह देऊन काम होत नसतात एवढं लक्षात घ्या तुम्ही तुकारी वालेच त्याच्यामुळं या ठिकाणी सरकार जेव्हा भाऊच आहे तालुक्यात रामभाऊला त्या ठिकाणी विचारून निधी देतात माझ्या विनंतीला मान देतात त्यामुळे इतली काम किरण दादा आणि ज्योतिताईच्या माध्यमातूनच होतील त्यानंतर आपल्या इनाम वस्तीवरचा या ठिकाणचा रस्ता असेल आपल्या थोरास्त वस्तीचा रस्ता असेल तिथला डीपी असेल परत आपला जुना रस्ता जो आहे त्याला सुद्धा आपण निधी भविष्यात मंजूर करू स्मशानभूमीची कामं असतील निमगाव तलावाच्या कॅनलचं काम जे आहे त्याच्यासाठी मीच प्रयत्न करून अडीच कोटी रुपये निधी मंजूर केला होता भविष्यात सुद्धा अजून करू त्याच्यानंतर आपल्या पांढरू राष्ट्रपुत्रे यांच्या वस्तीकडे जाणारा रस्ता असेल हनुमानवाडीचा ऍडिशनल डीपी असेल आपल्या निमगाव गावठण आता निमगावला पाणी योजना जी आली त्या पाणी योजनेच्या मुळे आपले काही रस्ते खराब झाले तुम्ही दादाला या गावातून मोठ मताधिक्य द्या ज्योतिताला मताधिक्य द्या या निमगाव मधले शंभर टक्के रस्ते हे काँग्रेसीकरण करायची जबाबदारी राम सातपुतेची शंभर टक्के एकही त्या ठिकाणी रस्ता असा राहणार नाही जिथेकरण नाही तुम्ही दोन्ही उमेदवाराला माझा शब्द आहे की पुढच्या वर्षभराच्या आतमध्ये सगळे रस्ते शंभर टक्के कॉन्क्रिटीकरण करायचं काम या ठिकाणी आपण येत्या काळात करू दोन उमेदवारातली तुलना करायची असते निवडणुकीमध्ये दोन उमेदवार आपलं काम कोण करेल समोरचे लोक म्हणतात त्या उमेदवाराकडे Hey, समोरचे लोक म्हणतात त्या उमेदवाराकडे मोठ्या गाड्या आहेत त्या उमेदवाराकडे पैसा आहे समोरचे लोक म्हणतात त्याच्याकडे हे याच्याकडे ते अरे तुमच्याकडे काही जरी असलं तर किरण पाटलाच मन मोठ आहे आणि कामाचा माणूस आहे हे तुम्ही लिहून घ्या हा कामाचा माणूस आहे किरण पाटलाला तुम्ही रात्री दीड ला जरी फोन केला स्वतःच्या गाडीला किक मारून किरणदादा रात्री दीड ला तुमच्यासाठी उभा राहील तुम्ही विचार करा एक सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून किरण दादाला उमेदवारी दिलेली आहे या ठिकाणी गोर गरिबाला गावातल्या आडल्या नडल्यासाठी ज्याच मन त्या ठिकाणी ज्याच्या मनामध्ये संवेदना आहे मला किरणदादाचे फोन येतात भाऊ हो आमच्या माळी पेशंटचं ऑपरेशन आहे भाऊ ते जगलं पाहिजे या ठिकाणी रात्री जोपर्यंत पेशंट पुण्यातल्या सह्याद्री हॉस्पिटलला ऍडमिट होत नाही हा किरण पाटील तीन वाजेपर्यंत झोपला नाही असा हा कार्यकर्ता असा <laughs> कार्यकर्ता भेटणं त्या ठिकाणी अशक्य विरोधी उमेदवार पैसे वाटील काही करेल पण पुढची पाच वर्ष तुमचे काम कोण करणार याचा विचार निमगावकरांनी केला पाहिजे ही माझी तुम्हाला विनंती आहे माझी विनंती आहे या देवा भाऊने महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला इतक्या त्या ठिकाणी पैसे देण्याचं काम का केलं ला। या लाडक्या बहिणींना मी विनंती करतो की या ठिकाणी किरण पाटील हा तुमचा लाडका भाऊ आहे हे विसरता कामा आहे हे विसरता कामाने हे कामाचा माणूस आहे आणि ज्योतिताई उच्च शिक्षित आहे ज्योतिताई त्या ठिकाणी काम या करणाऱ्या तालुक्यामध्ये मला सगळ्यात जास्त फोन कोणाचे असतील तालुक्यात शाळेला ऍडमिशन साठी शाळा आहे दीड हजार ऍडमिशन आहेत फक्त परंतु त्याच्यावरती दोन हजार वेटिंग ला असतात आम्हाला त्या ठिकाणी शाळेला ऍडमिशन घ्यायचंय भाऊ शिफारस पत्र द्या चांगलं काम करणार आहेत ग्रॅज्युएट आहेत समोरच्या उमेदवाराला शिक्षण विचारा या ठिकाणी ताईंच काम सुद्धा चांगलं आहे बचत गटामध्ये काम आहे महिलांमध्ये काम आहे शिक्षण संस्था चांगली चालवतात त्यामुळं निमगावच्या जनतेला माझी विनंती आहे या निवडणुकीमध्ये आपण जर चुकलो तर इथले रस्ते कोण करेल याचा विचार करा सरकार भारतीय जनता पार्टीच आहे या ठिकाणी देवा देवाभवात या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जया भाऊ आहेत तुम्ही किरण पाटलांना निवडून द्या या गावातून पाचशे मताच वर्षाच्या आत या गावाला एक कोटी रुपये निधी मी या ठिकाणी जया भाऊ कडून आणेल आणि या गावातले सगळे रस्ते पूर्ण करेल माझी तुम्हाला विनंती आहे तुम्हाला माझा कामाचा झपाटा माहिती आहे मी कामाचा माणूस आहे त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे आता जर चुकला तर या ठिकाणी इथले रस्ते कोण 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 करेल करेल त्या ठिकाणी एखादा गरीब त्याच्यासाठी उभा लोकांचा कामाच्या माणसावरचा विश्वास टिकला पाहिजे म्हणून किरण पाटील आणि ज्योतिताईंना निवडून द्या ही विनंती आज करायला आलो आहे गावातली कामं असतील कुणाचेही कसलेही काम असले कामाला येणारा माणूस निवडून गेला पाहिजे ही माझी तुम्हाला विनंती आहे दादा साधा माणूस आहे सरळ माणूस आहे पोटात एक आणि ओठात एक नाहीये दादाचा सावकारकीचा धंदा सुद्धा नाहीये दादा कोणी पाठी आहे दादा तुम्हालाही लुबाडत नाहीये दादा जेवढ खिशात आहे तेवढा खिसा मोकळा करणारा माणूस आहे गरीबांसाठी उभा राहणारा माणूस आहे माझी या गावातील जनतेला विनंती आहे दादाच रेकॉर्ड चेक करा एकही रुपया कधी कुणाचा हल्ला नाही नातेपुते मध्ये कुणाची जमीन हल्ली म्हणून पोलिसांनी अटक केलेला नाहीये दादा कामाचा माणूस का लक्षात असू द्या या ठिकाणी एक कामाचा माणूस तुम्ही निवडून द्या मी तुम्हाला शब्द देतो या एकही एक काम मी मागे ठेवणार नाही राम सातपुतेला जस सा मांडवे तसं हे गाव आदर्श करून दाखवू हा माझा तुम्हाला शब्द आहे या निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवार पैशाचा वापर करतील धमकवायचा प्रयत्न करतील पाया पडतील पण तुम्ही विचार करा आपले काम कोण करेल आपल्याला काम झाले पाहिजे या ठिकाणी या गावातील जनतेला माझी विनंती आहे तुम्ही भरगोस मताने सौभाग्यवती आणि निवडून द्या हा राम सातपुते जया भाऊच्या माध्यमातून हे निमगाव गाव पुढच्या पाच वर्षासाठी विकासासाठी दत्तक घेतोय या गावातलं एकही एक काम ठेवणार नाही हा शब्द देतो येत्या सात तारखेला आपण कमल चिन्हा समोरील बटन दाबून दोन्ही उमेदवाराला भरघोस मताने विजय करा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र